आदित्य ठाकरे यांना वाचवण्यासाठी ठाकरेंनी विनंती केली. नारायण राणे यांनी दिशा मृत्यू प्रकरणामध्ये पुन्हा एकदा या सगळ्या प्रकरणाची पुनरुच्चार केलेला आहे. आदित्य ठाकरे यांना वाचवण्यासाठी Uddhav Thackeray यांनी कॉल केल्याचं नारायण राणे यांनी म्हटलेलं आहे.
घरी चाललो होतो मी जूला, तेवढ्यात एक फोन बांद्रा क्रॉस केल्यानंतर मला आला, नार्वेकर, मिलिंद नार्वेकर यांचा, दादा साहेबांना बोलायचं आहे. मी म्हणलं कोण साहेब? नाही उद्धवजी, त्यांच्याबरोबर मी आहे, ते गाडी चालवत, तुमच्याशी बोलायचं आहे. म्हणलं द्या. नाही साहेब, मला तुमच्याशी हे बोलायचं आहे, तुम्हाला मुलं आहेत, मलाही मुलं आहेत, सध्या तुम्ही जे काय प्रेसला बोलता, आदित्यचं नाव घेता, माझी विनंती आहे आपण आपण त्याच्यामध्ये त्याचा उल्लेख करू नये असं मला वाटतं, म्हणून विनंती करायला फोन केला. मला उद्धवजी एक गोष्ट लक्षात ठेवा, एक तर मी अमुक ठिकाणी अमुक ह्याच्यात कोण आहे याचा उल्लेख केला नाही आहे. निरपराध एका मुलीची अत्याचार करून हत्या झाली हे मी म्हणतोय आणि त्याचा त्यांना अटक व्हायला पाहिजे हेही मी म्हणतोय, त्यात तर तडजोड नाही. फक्त तुम्ही जे नाव घेतलं तुमच्या मुलाचं, त्याला संध्याकाळी जिथे जातो त्यापासून तुम्ही सांभाळा, सांगा त्याला ते बरं नाही.